मनसेच्या बॅनरला भाजपनं उत्तर दिले. परिवाराचा नाही, मुंबईचा सेवक तोच नगरसेवक बॅनरच्या माध्यमातून भाजपनं मनसेला डिवचलंय. बिहार निवडणुकांनंतर मुंबईमध्ये आता वातावरण तापलेलं आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणूक काबीज करण्यासाठी, त्याची सत्ता काबीज करण्यासाठी प्रत्येक पक्षानं कंबर कसलेली आहे आणि त्याच माध्यमातून एकमेकांना डिवचण्याचे प्रकार सुद्धा आता सुरू झालेले आहेत. मनसेच्या बॅनरला भाजपनं उत्तर दिलेलं आहे. परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक असं भाजपनं मनसेला उद्देशून म्हटलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी बॅनर सुद्धा लावलेला आहे. तर आपण हा बॅनर पाहतोय, परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक असा बॅनर भाजपनं लावलेला आहे. मनसेनं बॅनर लावलेला होता, त्याला भाजपनं उत्तर दिलेलं आहे. तर येत्या काळात आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापणार आहे आणि आता सध्या बॅनर वॉर रंगलेला आपल्याला पाहायला मिळते. तर मनसेचं काय बॅनर होतं आपण पाहतोय, ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक असा बॅनर मनसेकडून लावण्यात आलेला होता आणि आता त्याच बॅनरला भाजपनं उत्तर दिलेलं आहे. परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक असं म्हणत भाजपनं मनसेला डिवचलेलं आहे. आता मनसेचे नेते या संदर्भात काही प्रतिक्रिया देतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.
Zee चोवीस तास.